विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. नवी मुंबई महानगरपालिका हे जे फॉर्म भरणं चालू होणार होतं त्याकरिता आता एक नवीन अपडेट आला आहे. त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला बघायचं आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. त्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील महत्त्वपूर्ण असे तीनशे दहा प्रश्न चालू घडामोडी व्हिडिओ घेऊन आलो आहोत. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो व्हिडिओ नक्की बघा. येणाऱ्या सरळ सेवा परीक्षांसाठी तसेच नवी मुंबई महानगरपालिकेसाठी नक्की तुम्हाला त्या व्हिडिओतून हेल्प होईल. व्हिडिओ बघताना तुम्ही व्हिडिओचा speed one point five X करून देखील बघू शकता. तर या ठिकाणी अपडेट काय आला आहे तर लक्षात घ्या, दोन जानेवारी रोजीचं हे अपडेट आहे. तर नवी मुंबई महानगरपालिका पदभरती जाहिरात क्रमांक आस्था दोन दोन हजार पंचवीस, तीन दोन हजार पंचवीस आणि चार दोन हजार पंचवीस दिनांक चौदा बारा दोन हजार पंचवीस बाबत. आता ह्या ज्या जाहिराती आहेत, कोणकोणत्या पदांकरिता जाहिराती आल्या आहेत ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. लक्षात घ्या, नवी मुंबई महानगरपालिकेच्या नियमित आस्थापनेवरील गट अ मधील पंधरा संवर्गातील, गट ब मधील तीन संवर्गातील आणि गट क दोन संवर्गातील सरळसेवा रिक्त पदांवर पदभरती करण्याबाबतची जाहिरात विद्यार्थी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आली होती. कधी तर चौदा डिसेंबर रोजी. प्रस्तुत जाहिरातीतील ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याचा दिनांक म्हणजे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार होती पाच जानेवारीपासून. परंतु लक्षात घ्या, पाच जानेवारी ते चार फेब्रुवारी रोजीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकत होता. परंतु प्रस्तुत जाहिरातीचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक आता काय केला आहे त्यांनी, वीस जानेवारी केला आहे. वीस जानेवारी ते एकोणवीस फेब्रुवारीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तर ठीक आहे, म्हणजे आपणाला जर अभ्यासाला सुरुवात करायची असेल तर अजून तुम्हाला थोडा टाईम भेटला आहे. तर या ठिकाणी आता कोणकोणत्या पदांकरिता ही पदभरती होती तर लक्षात घ्या, यामध्ये तुम्ही बघू शकता एवढे जे स्क्रीनवर दिलेत हे सर्व. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी, कनिष्ठ वैद्यकीय अधिकारी आणि पशुवैद्यकीय अधिकारी असे टोटल मिळून एकशे तेरा पदांकरिता ही भरती आहे. त्यानंतर सहाय्यक आयुक्त, महापालिका सच उपसचिव, सहाय्यक विधी अधिकारी एकूण सात पदांकरिता. त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकी अशी एकूण बारा पदांकरिता ही पदभरती आहेत. म्हणजे कळालं, तीन पदभरती होत्या, त्यापैकी ही एक ॲडव्हर्टाइजमेंट, त्यानंतर ही एक ॲडव्हर्टाइजमेंट आणि त्यानंतर ही एक ॲडव्हर्टाइजमेंट, अशा पद्धतीने तीन जाहिराती आल्या आहेत. आणि आता फॉर्म भरणे कधीपासून चालू होणार तर या ठिकाणी दिलं आहे त्यांनी वीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. लक्षात घ्या, आपण डेली सकाळी नऊ वाजता सरळसेवा परीक्षांकरिता व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत, ती देखील तुम्ही विद्यार्थी मित्रांनो बघू शकता, तुम्हाला नक्की मदत होईल. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तसेच सरळसेवा परीक्षेकरिता अठरा हजार प्लस प्रश्न, तीनशे plus online test, multiple attempt हे सर्व कंटेंट आपल्याकडे अवेलेबल आहेत, परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी जर फॉर्म भरला असेल तर मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे जेवढेही सब्जेक्ट आहे त्यावर आधारित बारा हजार प्लस प्रश्न विथ एक्सप्लेनेशन चारशे नव्याण्णव रुपयामध्ये देत आहे.
सब्जेक्टिव्ह आणि शंभर प्रश्नांच्या मॉक ऑनलाईन टेस्ट देखील प्रोव्हाइड केल्या जात आहे. प्रत्येक टेस्टला मल्टिपल अटेम्प्ट आणि टायमर आहे. मटेरियल हे इंग्लिश लँग्वेजमध्ये आहे आणि नोट्स आणि फॉर्म्युला नोट्स मी तुम्हाला यामध्ये प्रोव्हाइड करतो आहे. गेटची तयारी करताना मी ज्या नोट्स काढलेल्या आहेत, फॉर्म्युला नोट्स काढल्या आहेत, त्या देखील तुम्हाला यामध्ये प्रोव्हाइड केल्या जातील. तसेच सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी क्वेश्चन बँक हवी असेल तर पंधरा हजार प्लस प्रश्न विथ एक्सप्लेनेशन, प्राईज आहे चारशे नव्याण्णव. सब्जेक्टिव्ह आणि शंभर प्रश्नांचे ऑनलाईन टेस्ट आहेत. मटेरियल हे इंग्लिश लँग्वेजमध्ये असणार आहे. कोणत्या सब्जेक्टवर किती प्रश्न हे आपल्या स्क्रीनवर आहेत, व्हिडिओ पॉज करून एकदा बघू शकता. तसेच आपल्याला जर चालू घडामोडीचं मटेरियल हवं असेल तर पाच हजार प्लस प्रश्न, दीडशे प्लस ऑनलाईन टेस्ट फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये भेटत आहे. तुम्ही जर करंट अफेअर हंड्रेड हा जर कोड यूज केला तर नव्याण्णव रुपयामध्ये हे मटेरियल तुम्हाला भेटून जाईल. यामध्ये जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतच्या चालू घडामोडी प्रश्न पुढीलही महिन्यांच्या जानेवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हे देखील यामध्ये ॲड केलं जाईल. त्यासोबत प्रत्येक टॉपिकवर टेस्ट आहेत. त्यानंतर पुस्तक लेखक, सण उत्सव, नृत्यप्रकार, महत्त्वाचे ऑपरेशन, निर्देशांक, पुरस्कार, राष्ट्रीय उद्यान योजना, आंतरराष्ट्रीय संस्था, क्रीडा प्रश्न, रामसर स्थळांची यादी, वारसा स्थळांची यादी, जी I tax, व्याघ्र प्रकल्प, शिखर परिषदा, अर्थसंकल्प आणि जनगणना हे सर्व पी डी एफ तुम्हाला यामध्ये मिळून जातील. सोबत पाच ऑनलाईन टेस्ट खालील टॉपिकवर भेटतील. महाराष्ट्राचा भूगोल झालं, राज्यव्यवस्था, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, विज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, शंभर प्रश्नांच्या टेस्ट, ॲप्टिट्यूड, करंट अफेअर आणि कॉम्प्युटर. फक्त नव्याण्णव रुपयामध्ये एवढं कंटेंट भेटते. तर लगेचच ॲप डाउनलोड करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आणि त्यावरून कोणताही कोर्स तुम्ही परचेस करू शकता. आजचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि खाली विद्यार्थी मित्रांनो हाईप बटन आहे, त्यावर क्लिक करा. तसेच दोन हजार पंचवीसमधील जेवढ्याही महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आहे त्यावर व्हिडिओ तयार केला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तो व्हिडिओ आत्ता गेल्यानंतर लगेचच बघून घ्या. Thank you.